करू नये.
अन्नदाता असूनही भीक मागत आहे भाव, अन्नदाता असूनही भीक मागत आहे भाव, बाजारात कवडी मोल, खर्चाचा डोंगर ठाव, हातात माती डोळ्यात आसव, पोटात आग पेटते. कृषी प्रधान शे-, देशात शेतकऱ्याची वेदना कोणाला दिसत नाही, याची खंत मला वाटते, याची खंत मला वाटते. आदरणीय व्यासपीठ व आद-, सर्व महोदय यांना माझा जय गुरु. मी संस्कृती सुधाकर ढोंगे आज, अ, कृषी प्रधान देशात होत असलेली शेतकऱ्याची अवहेलना या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. आपल्या देशातली साठ टक्क्यापेक्षा जास्त आ-, आर्थिक व्यवस्था ही शेतीवर अवलंबून असते. जय जवान जय किसान हा नारा आपण मोठ्या अभिमानाने म्हणतो, पण मला हा प्रश्न तुम्हा सर्वांना विचारू वाटतो की खरा मान सन्मान आपण त्यांना देतो का? महात्मा गांधी फार सुंदर म्हणतात, भारताची खरी शक्ती ही शहरात नाही तर गावात आणि शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यात आहे. शेतकरी आपल्या रक्ताच्या धारीतून आणि घामाच्या सरीतून आपल्या अन्नधान्याच्या कोठारी भरतो, तरी त्याला या समाजात दुय्यम स्थान दिले जाते. अहो, तो निसर्गाशी लढणारा योद्धा आहे. पावसाच्या प्रत्येक थेंबाकडे तो आशेने पाहतो, दुष्काळाच्या प्रत्येक दिवसाकडे तो धैर्याने सामना करतो. महोदय, त्या निसर्गाशी लढता लढता त्याला ह्या परिस्थितीशी लढावे लागते. पहिले पीक भावाला, पीक मालाला एवढे भाव नव्हते, पण खर्च कमी असल्यामुळे त्याला नफा मिळत असे. पण सध्या पीक भावाचे तेच, पीक मालाचे तेच भाव राहिल्यामुळे आणि खर्च आणि महागाई वाढल्यामुळे त्याचा नफा काय, त्याला तोटाही जास्त प्रमाणात होत आहे. रासायनिक खते, कीटकनाशकाचा खर्च, वीज आणि पाण्याची अनियमितता आणि अ-, बाजारभावाची अनिश्चितता आणि या दलालीच्या साखळीत आज माझा बाप अडकून पडलेला आहे. तो शे-, शहरातील लोकांना अन्न उप-, मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देतो, पण त्या अन्नाच्या मागच्या कष्टाची जाणीव ही फार कमी लोकांना असते. आणि त्यांची मानसिकता अशी झालेली असते की शेतकरी हा अशिक्षित, मागास असा आहे. आणि हीच मानसिकता आजच्या समाजाची, शेतकऱ्याची सर्वात मोठी अवहेलना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जो समाज श्रम करणाऱ्याचा सन्मान करू शकत नाही तो समाज सन्मान दिष्टत कधीही होऊ शकत नाही. अहो, ह्या सगळ्या गोष्टींना समोर जाता जाता त्याच्या समोर त्याचा नवीन एक शत्रू समोर उभा राहतो, तो म्हणजे कर्ज. बँक, सावकार आणि अर्थाच्या संस्थेच्या फेऱ्यात तो असा गुरफटून जातो की माझा शेतकरी बांधव त्याच्या जीवनाला कंटाळून आत्महत्येचं पाऊल उचलतो. आत्महत्येचं पाऊल मागील नाग दोन हजार पंचवीस मध्ये नाशिकमध्ये तीनशे ब्याऐंशी पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
हे फक्त आकडेवारी नाही, तर ही दुर्लक्षाची आणि व्यवस्थेच्या अपयशाची वेदना आहे. त्यांचे ह्या संख्येमागे ह्या संख्येमागे आपली उद्ध्वस्त झालेली कुटुंब, हरवलेली स्वप्न आणि तुटलेली आशा असते. नवीन नवीन सरकार योजना काढतात, पण त्या योजना जाहिरात निघालेल्या सुंदर मुलींप्रमाणे दिसतात, पण त्याचा लाभ हा शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत होतो असे नाही. जरी लाभ झाला पण त्याला मुबलक प्रमाणात मुभा भेटते हेही नाही. या सगळ्या गोष्टी करत असताना आपण शेतकऱ्यांना राजा म्हणतो, पण आजची परिस्थिती अशी आहे महोदय की त्या राजाची राणी होण्यासाठी कोणी तयार नाहीये. मग राजा म्हणणेही त्याचा उपहास केल्यासारखेच आहे. त्या शेतकरी बांधव आपला सुखी नाहीये आणि शेतकरी बांधव सुखी नाही असला की आपला देश प्रगत होणार नाही. शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही, तर तो आपला अर्थकारण, अस्तित्व आणि संस्कृती याचा आधारस्तंभ आहे. शेतकऱ्याकडे केवळ आपण सहानुभूतीने पाहण्याची नाही, तर सन्मानाने पाहण्याची गरज आहे. त्याच्याकडे त्याला सिंचन व्यवस्थेचे ज्ञान, आधुनिक तंत्रज्ञानाचे ज्ञान, आर्थिक सुरक्षितता या सर्व गोष्टींचे ज्ञान देण्याची जबाबदारी आपल्या सर्व सामुदायिक ना आपल्या सर्वांची आहे. या व्यासपीठाची शेवटी रजा घेताना मी एवढंच म्हणेन की जर शेतकऱ्याची अवहेलना थांबली तरच आपला देश कृषीप्रधान होईल आणि जर आपला शेतकरी जगला तरच आपला देश प्रगत होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय गुरु.
यानंतर.